साक्री विधानसभेच्या महायुतीच्या नवनिर्वाचित आमदार मंजुळाताई गावित यांनी पूर्ण ताकदीने विजय मिळवल्याने सर्व मतदार राजाचे, महायुतीच्या पदाधिकारी आणि तळागाळातील कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी सुमंगल लॉन्स येथे कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कृतज्ञता सोहळ्यात सत्काराचे कार्यक्रम वगळून देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहण्यात आली व पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले व ताईंना दुसऱ्यांदा निवडून आणण्यासाठी तळागाळातील कार्यकर्त्यांपासून तर दिग्गज पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेतली होती. असे सर्वांचे आभार मानण्यासाठी हा कृतज्ञता सोहळा घेण्यात आला. येत्या सहा महिन्यात पांझरा कान सहकारी साखर कारखाना सुरू होईल व भामेर परिसरातील भव्यदिव्य जागेवर एम I D C आणण्याचे काम ताईंनी केले आहे. तालुक्यात रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी आमदार ताई सक्षम आहे. साक्री तालुक्याच्या नद्या देखील बारामाही वाहतील यासाठी देखील व्यूहरचना आखण्यात आली आहे, असे मत जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांनी मांडले. पुढील पाच वर्ष साक्री तालुक्यात विकास आणि विकास हेच ध्येय असणार आहे. जो आपल्या विकासा रथाचा पुढे आडवा येईल त्याला देखील आडवा केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असे परखड मत आमदार मंजुळाताई गावित यांनी मांडले. यावेळी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, आरपीआय गटाचे जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, अध्यक्ष, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य आणि विविध गावातील सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुक्याच्या जनतेच्या मनात प्रश्न होता की या ठिकाणी ताई गेल्या वेळेस अपक्ष आमदार म्हणून निवडून आलेल्या होत्या आणि यावेळेस आम्हाला निश्चितपणे खात्री होती की या ठिकाणी शिवसेनेचा अधिकृत उमेदवार महायुतीकडून अधिकृत उमेदवार म्हणून ताईंना उमेदवारी मिळेल आणि आमच्या सर्व शिवसैनिकांची आणि कार्यकर्त्यांची मनातली इच्छा पूर्ण झाली. निवडणुकीच्या काळात देखील मी त्यावेळेस सांगितलं होतं की आम्ही ज्यावेळेस शिवसेनेचं काम करत होतो, शिवसेनेच्या माध्यमातून त्यावेळेस शिवसेनेचं छोटंसं रोपटं होतं. प्रस्थापित तालुक्याचे काँग्रेसचे पुढारी आमच्यावर हसायचे, टीका करायचे, कालीपिलीमध्ये बसणारी ही शिवसेना आमच्यावर टीका केली जायची, परंतु या शिवसेनेच्या माध्यमातून आज तालुक्यात आपल्या शिवसेनेच्या हक्काचा आमदार या ठिकाणी निवडून आला याचा मनस्वी सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी आनंद आहे. निश्चितपणे आमच्याबद्दल देखील शंका घेतली जायची की स्थानिक स्वराज्य निव-, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्या निवडणुकांमध्ये आम्ही
जे व्यक्तिमत्व आहे त्याचा खरा व्यक्तिमत्व त्याच्यामध्ये असलेल्या भावांवरून आपल्याला कळतं. निवडणूक जिंकून आल्या आणि त्याच्यानंतर विविध मीटिंग सुरू झाल्या, मुंबईला वेळोवेळी जावं लागलं, पण वेळोवेळी जेव्हा माझी भेट व्हायची ताई नेहमी तेच म्हणायच्या की आपल्याला सर्वांना भेटायचंय. ज्या ज्या लोकांनी आपल्यासाठी दिवस रात्र मेहनत केली आणि आपल्याला दिवस रात्र जागून ही निवडणूक माझी स्वतःची निवडणूक आहे अशा पद्धतीने काम करून ज्यांनी ही निवडणूक यशस्वी करून दाखवली त्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना भेटून त्यांचे आभार मानायचे. आणि हा जो भाव आहे कृतज्ञतेचा ताईंमध्ये, हा भावावरनं त्या किती नम्र आहे हे आपल्याला कळतं. आता माझ्या आधी बऱ्याच लोकांनी व्यक्त केल्या, आपल्या भावना व्यक्त केल्या, त्याच्यामध्ये अण्णांनी काही आपल्या सूचना इथं मांडल्या, काहींनी डिसले सर असतील, अहिराव सर असतील, काही ताईंना विनंती केल्या. तर बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या आपल्या समोर यायला पाहिजे. आता कसं घडलंय, गेल्या पाच वर्षापासून ताईंचा आपण जर कामाचा आढावा घेतला तर पाच वर्षामध्ये जेव्हा ताई नवीन आमदार निवडून आल्या त्याच्यानंतर हळूहळू आमदार असल्यानंतरची कार्यपद्धती त्या
खरोखरच मनापासून आपल्यावर प्रेम केलं आणि मनापासून त्यांनी काम केलं आणि मनापासून त्यांनी सहकार्य केलं आणि आपल्या सोबत होते. म्हणून माझ्या पश्चिम पट्ट्यातल्याही माझ्या सर्व बंधू भगिनींचं, मतदारांचं सुद्धा मी मनापासून त्यांचं देखील आभार मानते. आणि जे आपल्या सोबत नव्हते त्यांना देखील आपण भविष्यात येत्या पाच वर्षात त्यांना सुद्धा आपण पुन्हा समज देऊ आणि आपल्यासोबत येऊन या प्रगतीच्या विकासाच्या दिशेला त्यांनाही आपल्यासोबत घेण्याचा आपण. तसं पाहायला गेलं तर अजून खूप व्यासपीठावरील आणि सर्व ही काही गावित परिवाराची नसून आपली सर्वांची आहे असं समजून अगदी सर्वांनी खूप मनापासून काम केलं आणि सर्वांनीच मनापासून काम केल्यामुळे आपल्या पाठीशी परमेश्वर होता आणि त्यासाठी आपल्याला हे यश मिळवण्यासाठी पुन्हा आपल्याला सर्वांनीच मतदारसंघाची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली. त्याबद्दल आम्ही आमच्या गावित परिवाराच्या वतीने आणि आपल्या तालुक्याची एक जबाबदारी व्यक्ती आणि पालक म्हणून मी आपलं सर्वांचं मनापासून खूप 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 धन्यवाद देते आणि सर्वांचं आम्ही गावित परिवाराच्या वतीने आम्ही आभार मानतो. पहिल्या दिवशी आपल्याला हा विषय संपवायचा नाही, तर आपल्याला या ठिकाणी कामाच्या स्वरूपात आपल्याला सारं काही जे आपले निवडणुकीच्या प्रचारात आपण जे जे आपण लोकांना, जनतेला जे जे आपण आश्वासन दिलेले होते ते ते आपण कामाच्या रूपात आपण ते सर्व करून दाखवणार आहोत, असंच मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगते. आणि खरं तर विशेष आभार विशेष आभार म्हणजे आपल्या या मतदारसंघातील खास हा विशेष आभार काटकाट काटवांचा जो परिसर आहे म्हणजे शेल.
या विजयाचे शिल्पकार म्हणजे ही दुसरी टर्म अखंडपणे पहिली पाच वर्ष आणि आताची पुन्हा पुढची पाच वर्ष आमदारांना निवडून देण्याचं कला कौशल्य हे आपण सर्व त्याचे शिल्पकार आहात. म्हणून आपण जोरदार एकदा आपल्यासाठी सगळ्यांसाठी टाळ्या वाजवूया आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु आपण या वेळेला आपल्या तालुक्याचे आमदारचे धुरा निवडून दिल्यानंतर पालक म्हणून जबाबदारी आमची आहे आणि पालकत्व एकदा घेतल्यानंतर मूल कितीही रडत असलं, मूल कितीही चुकलेलं असलं, मूल किती लांब गेलेलं असलं तरी घरातल्या आई वडिलांची ही पद्धत असते, त्याला गोजारून गाजारून आपल्यासोबत घेणं आणि आपल्या संसाराचा गाडा हाकणं आणि तो त्या दिशेने हाकणं, प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणं हे आमदारांचं पालकत्वाची जबाबदारी आहे. निश्चितपणे जे चुकले असतील त्यांना त्यांची समज देखील दिली गेली पाहिजे. निश्चितपणे त्याची त्यांना आठवणी करून द्यावी लागेल की बाबा रे, त्या ओघामध्ये आपण चुकलेला असाल, पण भविष्यामध्ये तरी अशी चूक पुन्हा करू नका. कारण आपण जो या ठिकाणी जो कौल मागची पाच वर्षे शिकत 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 कुठलाही आमदार, कोणताही प्रतिनिधी एकदम सगळं आत्मसात करू शकत नाही. जशी मुलं जन्माला आल्यानंतर आई वडिलांचा हळूहळू हात बोट धरत धरत रेंगत रेंगत शिकत असतात, शाळेत शिकत असतात, गुरुजनांच्या आदेशाचं पालन करून शिकत असतात, तसे लोकप्रतिनिधी देखील आपल्या तालुक्यातनं आपल्या जनतेचं बोट धरत धरत शिकत असतात, झालेल्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून विकास कामं करत असताना सगळीच विकास कामं झाले अशातला भाग नाही, काही बरीच तीन व्यक्ती हे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत की आम्ही कारखाना घेतो, आम्ही चालवतो, चालवून दाखवतो आहे त्याच ठिकाणी. फक्त काही तांत्रिक अडचणी होत्या मित्रांनो, त्या सुद्धा दूर करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. ते कलेक्टर महोदयांकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडनं ते पत्र मंत्रालयापर्यंत घेऊन गेलेलो आहोत. फक्त मंत्रालयांकडनं ते आदेशाचे एक प्रत घेऊन यायचे, ती बँकेला द्यायची, एम एस सी बँकेला, आणि इथे जिल्हाधिकाऱ्यांकडनं तो जागेचा आदेश आहे, सरकारी जागा आहे, ज्या पद्धतीने पांझराकान सहकारी साखर कारखान्याला कायमस्वरूपी भाडे तत्वाने नव्याण्णव वर्षाच्या करारात ती जागा दिलेली आहे आणि त्या जागेवर हा कारखाना उभा आहे. आणि तीच ऑर्डर पुन्हा चेक करून घ्यायची की जो कोणी घेईल त्याला त्याच ठिकाणी कारखाना सुरू करायचा आहे आणि त्याच ठिकाणी सुरू केल्यानंतर ती जागा त्या त्यांना त्याच रीतीने त्याच पद्धतीने पुढे द्यायचे. आणि म्हणून हा प्रयत्न आहे. जे काही आतापर्यंत चाळीस बेचाळीस वेळेला त्या ठिकाणी नोटिफिकेशन केल्या, टेंडर काढलं, पण इथलं वरच्या वरच्या लेवलला, बँकेच्या लेवलला हे असं येणाऱ्याला असं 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 फिडिंग केलं जायचं, असं त्यांना सांगितलं जायचं, हे भाऊ साक्री तालुका फार वेगळा आहे, तिथले कामगार फार वेगळे आहे, तिथले बाकीचे लोक फार वेगळे आहे, तुम्ही चाळीस पन्नास कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट कराल ते तुमचे डुबून जातील. हे कोण सांगायचे? बँकेतलेच महाभाग त्या लोकांना सांगायचे, फोन करून सांगायचे. म्हणून हे लोक येणारे धजत नव्हते. पण आपल्या कृपेने, आपल्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने हे आम्ही सगळं खोडून काढलं आणि सांगितलं, आमचा तालुका तसा नाही, आमचा तालुका हा फार सौजन्यशील आहे, हा विकासाची अपेक्षा ठेवू नये. हे शिंदे साहेबांना सांगितलं, देवेंद्र भाऊंना सांगितलं आणि अजितदादांनी सांगितलं. आणि त्याच पद्धतीने बँकेला ठणकावून सांगितलं, जर तुमच्या लोकांनी पुनश्च अशा पद्धतीने येणाऱ्याला जर असं सांगितलं, दिशाभूल करायचा प्रयत्न केला, आणि याच्या पाठीमागे कोण आहे तुम्हालाही माहित आहे, तुम्ही समजून घ्या, आपल्या तालुक्यातले काही महाभाग आहे, हा कारखाना सुरू नाही झाला पाहिजे म्हणून बँकेला पुढे करून त्या पद्धतीने त्या येणाऱ्याला टोकायचे आणि ते थांबून जायचे. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांचा फायदा होईल, कामगारांचा फायदा होईल, दळणवळण वाढेल, व्यापाऱ्यांमध्ये ही सगळी सुबत्ता येईल. त्या दृष्टीने आपल्या तालुक्याला हे पुनश्च वैभव येण्यासाठी शंभर टक्के हे सन्मान्य व्यासपीठ सगळे त्या दृष्टीने कटिबद्ध आहे. आणि आपल्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, फक्त आता शेवटच्या घटकेला आणून ठेवलेला आहे. तेवढी ऑर्डर झाली झाली की निश्चितपणे एवढ्या दोन चार पाच महिन्यात कारखान्याला सुरुवात होणार, त्या ठिकाणी रिनोव्हेशनला सुरुवात होणार. आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्याला एम I D C कशी आणता येईल हे भामेरचं आहे, भामेरचं प्रस्तावित केलेलं आहे, तिथले जवळपास साडेतीनशे चारशे हेक्टरचा प्रस्ताव आहे. त्याचबरोबर तिथले सगळी ही रचना त्या ठिकाणी त्या औद्योगिक महा औद्योगिक एम I D सीच्या आहे. आणि आताही त्या ठिकाणी आपल्याला चांगले मंत्री माननीय उदयजी सामंत साहेबच आहेत. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये तेच नव्हे, जिथे जिथे आपल्याला शेतीपूरक उद्योगासाठी प्रयत्न करून हे आपल्याला आम्ही त्याच्यात प्रयत्नशील आहोत. आम्ही मुख्यमंत्र्यांना.
साक्री, जितेंद्र जगदाळे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.